नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरीत जबरी चोरीचे दोन गुन्हे उघडकीस, नऊ लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. राधानगरी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या दोन जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा छडा लावत स्थानिक गुन्हे शाखेने मोठे यश मिळवलंय. या कारवाईत एकूण नव्वद ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दोन चिताक व स्प्लेंडर मोटरसायकल असा तब्बल नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील जबरी चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी विशेष पथकाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली तपासाची चक्र फिरवण्यात आली. चालू वर्षी व मागील वर्षी राधानगरी पोलीस ठाणे हद्दीतील शेतात काम करणाऱ्या वयोवृद्ध महिला सोनाबाई मारुती पाटील वय पासष्ट राहणार सावर्डे पाटणकर आणि मंगल तुकाराम नरके वय साठ राहणार चक्रेश्वरवाडी यांच्या गळ्यातील सोन्याचे चिताक जबरदस्तीने हिसकावून नेण्यात आलं होतं. त्या परिसरात सीसीटीव्ही नसल्यानं आणि आरोपीनं रेनकोट घालून गुन्हा केल्यानं तपास अधिकच गुंतागुंतीचा झाला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संजय कुंभार आणि सागर माने यांना माहिती मिळाली की राधानगरी येथील या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील संशयित नामदेव पाटील राहणार चक्रेश्वरवाडी, तालुका राधानगरी, सध्या कोल्हापूर शहरातील आयडियल कॉलनी लक्षतीर्थ वसाहतीत स्प्लेंडर मोटरसायकलवर फिरत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकानं सापळा रचून नामदेव पाटील याला ताब्यात घेतलं. प्रारंभी उडवाउडीची उत्तर देणाऱ्या नामदेव पाटीलनं सखोल चौकशीनंतर दोन्ही जबरी जबरी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. या आरोपीकडून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नव्वद ग्रॅम वजनाचं सोन्याचं दोन चिताक, स्प्लेंडर मोटरसायकल. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत नऊ लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. सदर आरोपी नामदेव पाटील यास जप्त मुद्देमालास पुढील तपासासाठी राधानगरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने, संजय देसाई, लखनसिंह पाटील, महेश पाटील, महेश खोत, विजय इंगळे, शुभम संकपाळ, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, संजय हुंबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, अमित सर्जे, सागर चौगुले, सुशील पाटील, हंबीरराव तिगरे यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.